बांगलादेशातून भारतात यायला तडफडणाऱ्या लोकांची ही रांग पहा. ढाकातल्या भारतीय वकिलातीपुढे किलोमीटर्समध्ये ह्या रांगा आहेत. आणि ही दृश्यही पहा. बांगलादेश सत्तांतरानंतर छातीभर पाण्यातून भारताच्या सीमेत यायला भारतीय लष्कराशी गयावया करणारे बांगलादेशी. मुस्लिम एकतेच्या नावाखाली तिथल्या हिंदूंची कत्तल करणारा बांगलादेश आपल्या लोकांची पोटही भरू शकत नाही. कल्पना करूनही शहारे येतात की बांगलादेशातली हलाखी काय असेल, जिच्या पुढे भारतातलं सर्वात तळागाळातलं जीणंही या बांगलादेशींना कबूल आहे. पण तरी धर्मांधतेचा पगडा असा की हे बांगलादेशी आपल्या देशात हिंदूंची कत्तल करतात आणि इथे येऊन इथल्या मुस्लिमांना चिथावतात, आपल्याच देशाविरुद्ध भडकावतात. याच धर्मांध बांगलादेशींसाठी बंगालच्या ममता बॅनर्जी पायघड्या पसरत आहेत.
যদি বাংলায় দরজা খটখটানি করে, আমরা তাদের আশ্রয় নিশ্চয়ই দেব।
या धर्मांधांच्या मदतीने देश पोकळ करणारे आपलेच घरभेदी ओळखा. काही मतांसाठी ह्यांना भारताचा बांगलादेश करायचा आहे. तुम्हाला भारतात राहायचंय की प्रति बांगलादेशात, निवड आजच करा.